माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
पळशी येथील शेतकरी सुरेश उर्फ बाळु नागरगोजे यांना हायटेक सीड इंडिया कंपनीच्या पाच हजार एकशे एक सोना या वाणातून मकेचे भरघोस उत्पादन मिळाले असल्याचे पाहायला मिळाले. त्यांना एकरी चाळीस क्विंटल मका बियाण्याचे उत्पादन मिळणार आहे, तर मुरघासासाठी मका वैरण विकून चोवीस हजार रुपये मिळाल्याचे पाहायला मिळाले आहे. शेतातील मका प्लॉट पाहणीसाठी सीड कंपनीचे मनोहर जगताप, गायत्री ॲग्रोचे संचालक राजेंद्र खाडे, शेतकरी चंद्रकांत गमरे, स्वप्नील खाडे, गणेश खाडे आदींनी भेट देऊन मका उत्पादक शेतकऱ्याचे अभिनंदन केले आहे. सुकाळात मुबलक प्रमाणात चारा निर्मिती झालेली असते, त्यावेळी ओला चारा निर्मिती करून त्याचा मुरघास बनवून ठेवणे याकडे शेतकऱ्यांचा कल वाढला असून मुरघासाचा ओला चारा म्हणून टंचाई काळात फायदा होत आहे. दुष्काळी भागातील पशुपालक, दुग्ध व्यावसायिक शेतकऱ्यांना मुरघास करून साठवून ठेवणे किफायतशीर झाले आहे. अलीकडच्या काळात वैरणीच्या गंजीऐवजी पशुपालक शेतकऱ्यांच्या गोठ्यालगत एक ते दोन टन क्षमतेच्या बॅगा भरून ठेवल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मुरघासाला पशुपालक शेतकऱ्यांची टंचाईच्या काळातील चारा बँक म्हटले तरी वावगे ठरणार नाही. मान बुलेटिनशी बोलताना सुरेश नागरगोजे म्हणाले.
माझं नाव सुरेश दिनकर नागरगोजे. मी पळशी येथील रहिवासी असून माझ्याकडे हायटेक सीड पाच हजार एकशे एक सोनाईची मका मी गेल्या पाच वर्षापासून लावत आहे. ती मका गायत्री कृषी सेवा केंद्रातून घेतली होती आणि त्या मकेपासून मला चांगला फायदा मिळाला. जवळजवळ एकरामध्ये चाळीस ते पन्नास क्विंटल मका निघून अ, राहिलेले मक्याचे ताटे मी सहाशे रुपये गुंठ्याने विकले आहे. त्यापासून मी मला खूप फायदा मिळाला आहे. त्याबद्दल मी हायटेक कंपनीचे खूप खूप आभार.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. मान बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.